नमस्कार मित्रांनो, मी तुम्हा सर्वांचं पुन्हा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत I B M T एसचा काय syllabus राहणार आहे, काय पॅटर्न राहणार आहे, त्याबद्दल आपण आज सविस्तर चर्चा करणार आहोत. तर तत्पूर्वी जर तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे तर खालील प्रश्नाचे योग्य उत्तर काय आहे ते नक्की कमेंटमध्ये करून सांगा. प्रश्न तुम्ही इथे बघू शकता काय प्रश्न आहे आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. आता आपण वळूया आपल्या मुख्य व्हिडिओकडे. थोडक्यात परीक्षा पद्धत जाणून घेऊ मित्रांनो, काय असणार आहे ते. तर टियर वनमध्ये शंभर गुणांसाठी आपल्याला पेपर येणार आहे, एक तास वेळ असणार आहे. त्यामध्ये विषय आहेत general awareness, reasoning, quantitative aptitude, English असे सब्जेक्ट राहणार आहे. प्रत्येकी त्यांना गुण असणार आहे चाळीस मार्क्स जनरल अवेअरनेसला, रिजनिंगला वीस, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडला वीस, इंग्लिशला वीस आणि इथे निगेटिव्ह मार्किंग आहे मित्रांनो, चारास एक, म्हणजे एक प्रश्न चुकीचा झाला की आपले झिरो पॉईंट दोन पाच मार्क कमी होणार आहेत मित्रांनो. या बाबीकडे लक्ष द्यावे. टियर टूबद्दल बोलूया. डिस्क्रिप्टिव्ह राहणार आहे, इंग्लिशमध्ये पेपर असणार आहे, पन्नास गुणासाठी, एक तास वेळ, त्यामध्ये परिच्छेद लेखन, व्याकरण आणि कॉम्प्रिहेन्शन. नेमकं मुख्य काम काय असणार आहे ते आपलं बघू. इथं Job रोल काय आपलं, ऑफिसमधील सहाय्यक काम, फाईल्स, रेकॉर्ड्स, दस्तऐवज हाताळणे, सामान्य प्रशासनिक काम, अधिकाऱ्यांना सहाय्य, ही सुरक्षित, स्थिर आणि चांगल्या सुविधा असलेली न सरकारी नोकरी आहे मित्रांनो. आता वळूया syllabus कडे. तर विषयावर अभ्यासक्रम बघूया मित्रांनो इथं जनरल अवेअरनेसमध्ये म्हणजे सामान्य ज्ञानमध्ये. तर चालू घडामोडी, भारताचा इतिहास, जगाचा इतिहास, भूगोल, त्यानंतर भारतीय संविधान, राजकारण, शासन, अर्थव्यवस्था, विज्ञान, त्यामध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी बेसिक्स तर असणार आहे. त्यानंतर क्रीडा पुरस्कार व पुस्तके लेखक, त्यानंतर महत्त्वाचे दिवस, घटना आणि राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय संस्था, या सगळं आपल्याला जनरल अवेअरनेसमध्ये विचारू शकतात मित्रांनो. तर जी एस आपला चांगला बनवण्याचा प्रयत्न करा. पुढे गणितमध्ये बघूया, संख्या पद्धती, भिन्न दशांश, टक्केवारी, प्रमाण, रेशो अँड प्रोपोर्शन, त्यानंतर सरासरी, नफा तोटा, साधा व चक्रवाढ व्याज, वेळ काम, त्यानंतर वेळ अंतर्गती, त्यानंतर H C F, L C M, क्षेत्रफळ, घनफळ म्हणजे मेन्सुरेशन, त्यानंतर डेटा इंटरप्रिटेशन. मित्रांनो, ही सगळी पी डी एफ तुम्हाला अवेलेबल होणार आहे, पूर्ण आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्हाला मिळ मिळणार आहे. तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा आणि ही पी डी एफ डाउनलोड करा. आपल्या टेलिग्राम चॅनलचं नाव आहे Job Station R आणि आपल्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा मित्रांनो. तर आपण आता जाऊया पुढच्या टॉपिककडे. इथे बघू शकता मित्रांनो तुम्ही रिजनिंग. रिजनिंगमध्ये श्रेणी म्हणजे सिरीज, ॲनॉलॉजी, वर्गीकरण, कोडिंग डिकोडिंग, त्यानंतर दिशादर्शन म्हणजे directions, blood relation, puzzles, statement and conclusion म्हणजे निष्कर्ष विधान, सिलॉजी सिलॉजिझम, वेन डायग्राम, गैरशाब्दिक तर्क, या सगळ्या गोष्टी आपल्याला रिजनिंगमध्ये विचारणार आहेत मित्रांनो. त्यानंतर आपण बघूया इंग्लिशमध्ये काय विचारणार आहेत. तर इंग्लिशमध्ये व्होकॅबलरी, समानार्थी विरुद्धार्थी शब्द, one word substitution, phrases and idioms, error detection, त्यानंतर sentence improvement, active passive voice, direct indirect speech, reading comprehension, fill in the blanks, cloze test, आपल्याला इंग्लिशमध्ये यावर प्रश्न विचारू शकतात मित्रांनो. त्यानंतर टियर टू जर बघितली तर टियर टू असणार आहे डिस्क्रिप्टिव्ह एक्झाम, एकशे पन्नास शब्दांचा परिच्छेद, निबंध लेखन, व्याकरण, वाक्यरचना, स्पेलिंग, पत्र, अनुप्रयोग या गोष्टी असणार आहेत. तर मित्रांनो, ही पी डी एफ तुम्हाला टेलिग्रामला मिळणार आहे. इत पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो मित्रांनो. विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की द्या आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि ही पी डी एफ आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करा आणि हा व्हिडिओ पण आपल्या मित्रांना शेअर करा, ज्यामुळे त्यांना कोणत्याही गोष्टीची अडचण भासणार नाही. आणि आपले खूप खूप धन्यवाद मित्रांनो.